शरीरामध्ये रक्त कमी असल्यास डॉक्टर आपल्याला बीटरूट खायला सांगतात, पण याची चव माइल्ड असते, त्यामुळे ते तेवढंसं खाल्लं जात नाही. आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे खूपच हेल्दी आणि पौष्टिक अशी रेसिपी, ते म्हणजे बीटरूट कॉर्न कटलेट. सेम पद्धतीचे हेल्दी बीटरूट कटलेट लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत नक्कीच आवडतील. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Vaishali's किचनमध्ये. रेसिपी खूप साध्या सोप्या पद्धतीने शेअर केलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बीटरूट कॉर्न कटलेटसाठी मोठ्या साईजमध्ये बीट घेतलं. बीट हलकासं कडक घ्यायचं. बीटाचं वरचं देठ आणि त्याची साल अशी काढून घ्यायची एखाद्या स्लायसरनं. चाकून जरी काढलं तरी देखील चालणार आहे. पातळ पातळ वरची साल काढायची, खूप जास्त वेस्ट करायचं नाही. हे पहा, अशा पद्धतीनं बीटाची साल आणि देठ काढून घ्यायचा. हे बीट आपल्याला खिसून घ्यायचं आहे. बीट खिसण्यासाठी थोडीशी जाडसर खिसणी वापरायची, म्हणजे याच्या काड्या काड्या सेपरेट पडतील. बीट हलकासं जाडसर मी ते खिसून घेतलं. वाटीचं प्रमाण म्हटलं तर एक वाटी साधारण बीट असेल हे. बीटरूट आणि कॉर्न आपल्याला तेलामध्ये चांगले फ्राय करून घ्यायचे. कढई गरम झाली, एक मोठा चमचा तेल घालायचे. मीडियम फ्लेमवरती हे कॉर्न पण आपल्याला तेलामध्ये चांगले फ्राय करून घ्यायचे. याच वाटीनं 1 कप बीटरूट आणि 1 कप कॉर्न घेतलेले आहे. समप्रमाणात दोन्ही साहित्य आहे. याला आपल्याला 1-2 मिनटं हलकासं रंग बदलेपर्यंत, डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचे. याच्यामध्येच मी 2-3 लसणाच्या पाकळ्या पण घातलेल्या आहेत, ते पण चांगल्या हलक्या अशा भाजून घ्यायच्या. हे कॉर्न पटकन सॉफ्ट होण्यासाठी, याची चव छान लागण्यासाठी किंचित असं मीठ घालायचे. मीठ चांगलं याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. याला असं थोड्या थोड्या वेळामध्ये मिक्स करायचं आणि एकसारखे भाजून घ्यायचे. साधारण 1-2 मिनटामध्ये हे कॉर्न चांगले भाजतात. आता ही कोवळी मका असल्यामुळे 1-2 मिनटातच भाजली. जाड मका असेल तर 1-2 मिनटं शिल्लक पण लागू शकते. याला मध्ये मध्ये मिक्स करायचं, म्हणजे खालच्या साईडनं करपणार नाही. इथे तुम्ही पाहू शकता हलका असा मकाचा रंग बदलला. लगेच आपल्याला ही मका एखाद्या ताटामध्ये काढून घ्यायची. याच्यापेक्षा खूप जास्त भाजू नका, नाहीतर कडसर चव लागेल. पुन्हा त्याच कढईमध्ये अर्धा चमचा तेल घातलं. आता यामध्ये आपण बीटरूट घालून घेऊया. हे बीट पण परतायला खूप जास्त वेळ लागत नाही. साधारण एक 4-5 मिनिटांमध्ये हे बीटरूट चांगलं परतलं जातं. सुरुवातीला 1-2 मिनटं हाय फ्लेमवरती परतून घ्यायचं, म्हणजे पटकन बीट हे परतलं जातं. थोडंसं कोरडं व्हायला सुरुवात झाली की गॅसची फ्लेम मध्यम करायची, म्हणजे खाली पण करपणार नाही. असं आधेमध्ये मिक्स करून एक 3-4 मिनटामध्ये हे बीटरूट मी चांगलं भाजून घेतले. कलर पाहा तुम्ही, ते थोडासा चेंज झाला आहे. बीटामधलं पाणी बऱ्यापैकी आटलं पाहिजे, नाहीतर आपल्याला बाइंडिंगला जास्त पीठ घालावं लागेल. तर इथे तुम्ही पाहू शकता कढईमध्ये अजिबात पाणी दिसत नाही, कोरडं कोरडं दिसतंय. तर अशा पद्धतीचं बीट भाजून घ्यायचं. बीट मी ताटामध्ये काढून घेते. कटलेटच्या बाइंडिंगसाठी इथे आपल्याला कोणत्याही प्रकारचे पीठ वापरायचं नाही. आपल्या रोजच्या वापरातले जे पोहे असतात ते 1 कप पोहे घ्यायचे. पोहे निवडून घेतले. साधारण वजनी प्रमाणात हे 200 ग्राम पोहे आहेत. तर बारीक आपल्याला हे दळून घ्यायचे. खूप जास्त बारीक करायची गरज नाही, अगदी रवाळ आणि दाणेदार असे पोहे आपल्याला दळून घ्यायचे. तुम्ही ते पाहू शकता, खूप जास्त बारीकही केले नाही आणि खूप जाडही ठेवले नाही. अशा पद्धतीचे हे पीठ तयार करून घ्यायचं. पीठ हे साईडला ठेवते. आता आपल्याला एक छोटंसं वाटण तयार करायचं. मिक्सरच्या जारमध्ये एक आल्याचा तुकडा, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि 2 हिरव्या मिरच्या तुकडे करून घातल्या. तिखट थोडंसं कमी जास्त करू शकता. ही पेस्ट हलकी अशी जाडसर वाटली की कॉर्न घालून घ्यायचे. कॉर्न पण आपल्याला खूप जास्त बारीक करायचे नाही. एका दाण्याचे साधारण 2-4 तुकडे झाले पाहिजे, एवढेच बारीक करायचे.
मकामध्ये भरपूर पाणी असतं, बारीक वाटून याची पेस्ट तयार करायची नाही. मका बारीक वाटल्यास याच्यामध्ये आपल्याला बाइंडिंगसाठी पीठ भरपूर घालावं लागेल आणि मकाची कटलेटमध्ये चव लागणार नाही. हलकी अशी जाडसर मका इथे वाटून घेतली, ताटामध्ये एका काढून घेते. ताटात बीट काढून ठेवलं होतं. आता हे परतून घेतलेलं बीट आहे, याच्यामध्येच आपल्याला ही पेस्ट घालायची आहे. मकाची, हिरवी मिरची, अद्रक, लसण हे संपूर्ण एकत्र वाटण तयार केलेलं आहे, ते या बीटामध्ये घालून घ्यायचं. कटलेट चांगले चटपटीत होण्यासाठी अर्धा चमचा आमचूर पावडर घालायचे. आमचूर पावडर जर का नसेल तर याच्यामध्ये अर्धा लिंबू पण पिळून ते वापरू शकता. आता यामध्ये साधारण 2 चमचे बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे आणि सोबतच आपल्याला बारीक करून घेतलेलं पोह्याचं पीठ घालायचं आहे. पोह्याचं पीठ आपल्याला थोडं थोडं करून घालायचं आहे, जसं लागेल तसं याच्यात पीठ वापरायचं आहे. चवीपुरतं मीठ घालूया. हे सर्व साहित्य हाताने अगोदर चांगलं मिक्स करून घ्यायचं. याच्यामध्ये पाण्याचा वापर थोडाफार लागला तर करायचा आहे, पाणी याच्यात घालायची गरज पडत नाही. आता हे सर्व साहित्य हाताने अगोदर चांगलं मिक्स करून घ्यायचं. तुम्ही इथे पाहू शकता पीठ बऱ्यापैकी ओलसर आहे. गरजेनुसार इथे पीठ घातलेलं आहे. साधारण 1 कप पोह्याचं पीठ आपल्याला इथे लागलेलं आहे. 2 चमचे पीठ मी शिल्लक काढून ठेवलं. थोडं थोडं पीठ घालून अशा पद्धतीची घट्ट कणिक मळून घ्यायची. आता हे पीठ आपल्या हाताला चिटकलं नाही पाहिजे अशा पद्धतीचं पीठ मळून घ्यायचं. आता याचे आपल्याला छोटे छोटे कटलेट्स करून घ्यायचे. एका वाटीमध्ये साधारण 4-5 चमचे पाणी घातलं, 2 चमचे पोह्याचे पीठ घालायचे, चांगलं मिक्स करून घ्यायचं. याची स्लरी तयार करून घ्यायची. या जागी तुम्ही कॉर्नफ्लॉवर पण वापरू शकता. आता याचे छोटे छोटे आपल्याला कटलेट्स बनवून घ्यायचे. खूप जास्त जाडीचे करायचे नाही, पातळ असे करायचे, म्हणजे आतपर्यंत हे चांगले वाफले जातात. तर तुमच्या आवडीप्रमाणे गोल किंवा चौकोनी इथे तुम्ही बनवू शकता. मी थोडासा निमुळता आकार देत आहे. लिंब एवढ्या आकाराचं पीठ घेतलं. पीठ हातावर अगोदर चांगलं मळून घ्यायचं आणि याला असा निमुळता शेप देऊन घेतला. तर अशा पद्धतीचे बनवून घ्यायचे. तुम्हाला दाखवण्यासाठी इथे मी लगेच पोह्याच्या पाण्यामध्ये बुडून दाखवत आहे. हवं तर तुम्ही सगळे कटलेट अगोदर बनवून घ्या, त्यानंतर पाण्यात घोळून त्यानंतर रव्यामध्ये त्याला कोट करून घ्यायचं. आता हे पोह्याचं पीठ असल्यामुळे पटकन असं घट्ट होतंय, तर थोडंसं पाणी घालायचे, पातळ करायचे, त्यानंतरच आपल्या याच्यामध्ये बुडून घ्यायचे. पोह्याच्या पाण्यात कटलेटला चांगलं घोळून घ्यायचं, त्यानंतर रव्याने याला चांगलं कोट करायचे. जो जास्तीचा रवा आहे तो झटकून घ्यायचा, म्हणजे तेलात तळताना हा रवा तेलामध्ये गळणार नाही आणि तेल जास्तीचं लागणार नाही. तर सेम पद्धतीमध्ये संपूर्ण कटलेट्स मी इथे बनवून घेते. आता इथे मी एकसारखे संपूर्ण कटलेट्स बनवून घेतले. जास्तीचा रवा आहे तो मी काढून घेतला. हे कटलेट एकदाच न तळता हे असेच फ्रीजमध्ये एखाद्या डब्यामध्ये भरून ठेवले तर हवं तेव्हा तुम्ही हे तळून खाऊ शकता. हे बऱ्याच दिवसासाठी फ्रीजमध्ये छान टिकतात. गॅसवरती कढई ठेवली, मोठे 4 चमचे तेल घातलं. हे कटलेट आपल्याला शालो फ्राय करायचे. हवं तर तुम्ही डीप फ्राय पण करू शकता. कटलेट हे शालो फ्राय करण्यासाठी आपल्याला खोलगटच भांड्याचा वापर करायचा, म्हणजे याला तेल व्यवस्थित पोहोचलं जाईल आणि हे कटलेट चांगले तळले जातील. एक एक करून ठेवायचे, म्हणजे व्यवस्थित तेल पोहोचेल आणि हे व्यवस्थित क्रिस्पी तयार होतील. मध्यम आचेवरती आपल्याला हे कटलेट चांगले भाजून घ्यायचे. चमच्यानं 1-2 मिनटं झाल्यानंतर हलक्या हाताने हे असे पलटी करून घ्यायचे.
इथे तुम्ही पाहू शकता हलकासा रंग बदललेला आहे. हाय फ्लेमवर जर केले तर हे करपतील आणि रवा पण करपेल आणि आतमध्ये हे कटलेट कच्चे राहतील. लो टू मिडियम फ्लेमवरती एक साधारण 7 ते 8 मिनिटासाठी खालीवर करत हे कटलेट आपल्याला सगळ्या साईडनं एकसारखे भाजून घ्यायचे. आतपर्यंत चांगले वाफण्यासाठी थोडासा वेळ लागतो, पण हे कटलेट खायला खूप छान लागतात. हे बीटरूट कटलेट खूप सोप्या पद्धतीने मस्त तयार होतात. मध्ये मध्ये खालीवर करून चांगलं पलटून घेतलं आणि आतपर्यंत हे कटलेट चांगले वाफून घेतले. रंग पण खूप छान दिसतो आणि हे कटलेट दिसायला खूप सुरेख दिसतात. तर इथे आता हे कटलेट आपल्याला काढून घ्यायचे. बऱ्याचदा लहान मुलांना पण आणि मोठ्यांना पण हे बीटरूट खायला आवडत नाही, तर सेम पद्धतीचे असे कटलेट जर फ्रीजमध्ये बनवून ठेवले तर हवं तेव्हा तुम्ही हे बनवू शकतात. मुलांच्या डब्यासाठी तर ही परफेक्ट रेसिपी आहे. तर हे कटलेट मी एका ताटामध्ये काढून घेते आणि सेम पद्धतीने पुढचेही कटलेट मी शालो फ्राय करून घेते. हवं तर तुम्ही डीप फ्राय पण करून घेऊ शकता. ज्यांना बीट खायला आवडत नसेल तर बीट कॉर्न कटलेट हे नक्की बनवून पहा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.